Audio Jungle. Audio Jungle. Lok Sabha निवडणुकीच्या निमित्ताने वीस मेला होणाऱ्या मतदान प्रक्रियेत सर्व मतदारांनी सहभागी व्हावे यासाठी सुरगाणा पंचायत समिती व बोरगाव जिल्हा परिषद शाळा धैर्यशील राव पवार विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने बोरगाव येथे मतदार जनजागृती रॅली व पथनाट्य सादर करून सोमवार दिनांक आठ एप्रिल मतदान जनजागृती करण्यात आली. यावेळी सुरगाणा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी नेहा शिरोळे, बोरगाव केंद्र प्रमुख केवळ चौधरी, प्राचार्य संजय वाघ, भाग्यश्री पवार, कृष्णा बागुल, संदीप भोये व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी, धैर्यशील राव पवार विद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी बोरगाव गावात रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदार जागा मतदार राजा जागा हो, मतदान करा, लोकशाही वाचवा, मतदान आपला मूलभूत अधिकार अशा घोषणा देत पोस्टर प्रदर्शन करण्यात आले. तसेच इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात मतदान जनजागृतीबाबत पथनाट्य सादर करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीत मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावे यासाठी सुरगाणा पंचायत समिती यांच्या वतीने मतदार जनजागृती करण्यात येत असल्याचे विस्तार अधिकारी नेहा शिरोळे यांनी सांगितले. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.